फसवणूक आणि खंडणी प्रकरणी काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार मुनीर शेख उर्फ खोक्याभाई आणि त्याचे सहआरोपी अजूनही पोलिसांच्या ताब्यात आलेले नाहीत. पंधरा दिवसांहून अधिक काळ उलटूनही त्यांना अटक न केल्याने पोलिसांच्या भूमिकेवर नागरिकांकडून प्रश्न उपस्थित केले जात आहेत. फिर्यादी रुपाली परदेशी यांनी दिलेल्या तक्रारीवरून दहा ते बारा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून काहींना अटक झाली असली तरी खोक्याभाई, शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, मतीन हकीम सय्यद, तन्वीर शकील शेख, राजेश दिलीप पवार, उबेद खान, अजिंक्य उर्फ चिण्या उंद्रे, फयाज बागवान हे आरोपी अजूनही फरार आहेत. अजिम उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख याला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र बाकीचे आरोपी पोलिसांच्या नजरेत का पडत नाहीत हे प्रश्नचिन्ह नागरिकांमध्ये खळबळ निर्माण करत आहे. या गुन्ह्याचा थेट संबंध कुख्यात गुन्हेगार टिपू पठाण गँगशी असल्याचा संशय असून टिपू सध्या येरवडा जेलमध्ये आहे. त्याच्या गँगचा मास्टरमाइंड खोक्याभाई हा त्याच्या बेनामी मालमत्तेची देखरेख करत असल्याची माहिती समोर आली आहे. खोक्या, टिपू आणि एजाज पठाण यांचा सीडीआर तपासला गेल्यास अनेक गुन्ह्याचे धागेदोरे मिळू शकतात. न्यायासाठी आणि भीतीमुक्त समाजासाठी या फरार आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई व्हावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जाते. सर्व आरोपी फरार आहेत, त्यामुळे फिर्यादींच्या जीविताला धोका जाणवतो. काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील तडीपार गुन्हेगार हद्दीतच फिरताना अनेक वेळा आढळतात, त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. नेमकं पोलिसांचं चाललंय काय? फरार आरोपी सापडणार का? पोलीस आपली भूमिका प्रामाणिकपणे बजावणार का? समाजातील टिपू पठाण गँगची दहशत संपणार का? असे सवाल जनमानसात निर्माण झालेत.